नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी गेल्या दहा बारा दिवसानंतर आपल्या समोर येतोय आणि आजचा व्हिडिओ आहे आपला की तूर पिकाला पाणी देण्याची योग्य वेळ. तर आता बघा, तूर पीक लागवड होऊन जवळपास सहा महिने झालेत, म्हणजे एकशे ऐंशी दिवसाचा काळ लोटलेला आहे. आणि त्यासोबतच तुरीला ज्या काही गोखऱ्या लागल्या त्या गोखऱ्यांचं रूपांतर फुलात झालं आहे, फुलाचं रूपांतर पाकळीत झालं आहे, पाकळीचं रूपांतर पपडीमध्ये झालं आहे आणि पपडीचं रूपांतर त्या शेंगामध्ये झालं आहे आणि त्या शेंगामध्ये आता जीव पडलेला आहे. जवळपास तूर पिकामध्ये आता साठ ते ऐंशी टक्के हे शेंग परिपक्वतेच्या दिशेने वाटचाल करतंय. जवळपास त्याच प्रमाणात हे फूल तूर पिकाचं बसलेलं आहे. नॉर्मल आता प्रत्येकाच्या तुरीमध्ये दहा वीस टक्के फुलोरा आहे, परंतु आता जवळपास ऐंशी टक्के शेंग ज्याच्या तूर पिकामध्ये लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये जीव पडून त्याचं रूपांतर दाण्यामध्ये होत आहे, त्या सर्व शेतकऱ्यांनी आता हा नोव्हेंबरचा हप्ता चालू आहे, या दोन चार दिवसात किंवा येणाऱ्या डिसेंबरच्या हप्त्यामध्ये आपल्याकडचे लाईटचं प्रमाण, आपली पाण्याची उपलब्धता आणि आपण करत असलेलं सिंचन व्यवस्था या सर्व गोष्टींचा विचार करून आता आपण तात्काळ तूर पिकाला पाणी द्यावं. कारण आता एकतर आपण ड्रिपनं पाणी द्या किंवा आपण भुईदान पाणी द्या किंवा दान पाणी ज्याला म्हणतो आपण ते दान पाणी आपण देऊ शकता. स्प्रिंकलरचा वापर शक्यतो करू नका, कारण की जे काही फूल वरती लागलेलं आहे ते फूल खाली येईल आणि स्प्रिंकलरमुळे बुरशीचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे शक्यतोवर सर्व शेतकरी बांधवांनी आता तूर पिकाला हे दान पाणीच द्यावं किंवा ड्रिपची व्यवस्था असेल तर ड्रिपनं पाणी द्यावं. परंतु हे पाणी असं द्या की जेणेकरून तूर पिकाची पाण्याची भूक संपेल, त्याला जी काही भूक आहे ती भूक संपून ते तुरीच्या शेंगामध्ये असलेल्या दाण्यांची फुगवण करेल. या प्रकारे आपण आपल्याला त्याला पाणी द्यायचं आहे. दान पाण्याला तर काही टाईम नसतो, ते वरून सोडलं तर खाली बांधापर्यंत चाललं जाईल, परंतु ड्रीप नक्कीच आपण आता सहा ते आठ तास चालवा. दोन दिवस आड आपण सहा ते तास आठ तास ड्रीप चालवावं, जेणेकरून तूर पिकाला हे पाण्याची पोटभर भरपाई होईल. कारण आता तूर पिकाला मोठ्या प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत आणि त्या शेंगांचं रूपांतर हे दाण्यात पडतंय आणि तो दाणा आता फुगवणीच्या अवस्थेकडे आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, मी जे काय शेंग घेतली तर ह्या शेंगांमध्ये आता तुम्ही बघू शकता टच्च दाणा भरलेला आहे. तर ह्या दाण्याची आपल्याला आता फुगवण करायची आहे आणि ही जर फुगवण करायची असेल, हे जर दाणे जर अजून टपोरे बनवायचे असेल तर याला सक्त पाण्याची गरज आहे. म्हणून आता आपण हीच योग्य वेळ आहे. तुरीचा काळ बघायचा नाही, तुरीतील जमिनीचा ओलावा पाहायचा नाही किंवा तुरीवरती किती फ्लोरा राहिला आहे हेच फार महत्त्वाचं. ऐंशी टक्के जर तूर पिकाला आपली शेंग लागली असेल आणि ह्या प्रकारे आता बघू शकता तुम्ही दुसरी शेंग फोडतोय, आणि जर आपल्या तूर पिकामध्ये या प्रकारचे दाण्यांची अवस्था असेल तर आपण नक्कीच आता तूर पिकाला हे पाणी द्यायला पाहिजे. तूर पीक पाण्यासाठी फार महत्त्वाचं आहे, त्याची भूकसुद्धा खूप मोठी आहे. त्याच्यामुळे आपण आता गरज एकच आहे की आपण तूर पिकाला चांगल्यापैकी हे पाणी द्यावं, जास्तीत जास्त पाणी द्यावं आणि याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. कारण हे जे दाणे आहेत या दाण्यांचं वजन हे नक्कीच मोठ्या प्रमाणात वाढेल आणि याला मोठ्या प्रमाणात याची फुगवण होऊन याचं वजन आपल्याला मिळणार आहे. कारण आता तुरीचे फार कमी दिवस राहिले, डिसेंबरच्या दहा पंधरा तारखेच्या आत आपलं पाणी झालं पाहिजे आणि डिसेंबरच्या शेवट किंवा जानेवारीच्या पहिल्या हप्त्यात नक्कीच आपली तूर सोंगणीला येईल. त्यामुळे राहिलेल्या शेंगांचा किंवा राहिलेल्या फुलांचा विचार न करता आपण तात्काळ आता तूर पिकाला पाणी द्यावं, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये भर होईल आणि भर पडेल आणि आपलं उत्पादन हे नक्कीच विक्रमी उत्पादन आपल्याला होईल. एक पाणी आपल्या तूर पिकाचा ॲव्हरेजमध्ये नक्कीच फरक पडतोय आणि आपली जमीन, आपलं झाडांची ताकदसुद्धा चांगल्यापैकी वाढते आणि तुरीला जे काही पोषक घटके लागतात ते पोषक घटकसुद्धा पाण्याद्वारे तूर पिकाला मिळून जातात. त्यामुळे मी आपल्याला वारंवार विनंती करतोय की आपण तूर पिकाला पाणी द्यावं. सांगण्यासारखं बरंच काही आहे, परंतु एवढंच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद मित्रांनो. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की जास्तीत जास्त आपल्या जवळील व्हॉट्सअप ग्रुपवरती फॉरवर्ड करा. माझ्या ममताराज गिताई किंवा गिताई शेती शिवार या यूट्यूब चॅनलला सर्च करून त्याला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच बोलून थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद.